Order, order. Like करा, कमेंट करा सर्वांनी ना. राम राम सर्वांना. राम राम सर्वांना, राम राम. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती परत एकदा सर्वांचं. आज थांबा सर्व लोक, कारण की 10-15 मिनटं आपली लाईव्ह असणार आहे. कमेंट कमेंट कीजिए, लाइक करो. राम राम सभी दोस्तों को, राधे राधे. स्वागत है मेरे लाइव में. मैं जे तो क्या करूँ? लाइक करो फटाफट. राम राम सभी दोस्तों को, स्वागत है आपका लाइव में. चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो. आज हम 10-15 मिनट रुकेंगे. लाइक करो फटाफट, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, कमेंट करो फटाफट. लग जा गले. ला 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 ला. कमेंट करो जल्दी जल्दी. स्वागत है मेरे लाइव में सभी दोस्तों का. ला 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 ला.
टन टन टन. नमस्ते लाइन गेमिंग, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. स्वागत है मेरे लाइव में. लाइक को लाइक करें. कैसे हो आप सभी दोस्त? मेरे लाइव में स्वागत है आप सभी का. टड़डन टड़न टड़डन टड़न टड़न. लाइक करो सभी लोग, कमेंट करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. लाइक करो फटाफट, कमेंट कीजिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. फटाफट फटाफट कमेंट करो भैया.
मोठे आहे पण मग आहे नाही का? मोठे आहे दोन तीन.
कमेंट करा सर्वांनी पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. फटाफट फटाफट कमेंट करा, चॅनलवर सबस्क्राईब करा चॅनलला आणि सपोर्ट करा मित्रांनो प्लीज. अरे अरे रे बाय रे माझी मस्त चालू आता गाडी घेऊन.
फटाफट फटाफट कमेंट करो. लाईक करा सर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. सर्वांनी सबस्क्राईब करा मित्रांनो. नमस्कार भाऊ, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. इसको घुमाओ और ऐसा तोड़ो और ऐसा मरोड़ो कि इसको सब्जी के साथ खाओ, मरोड़ के, मरोड़ के, सॉरी सॉरी. लाईन किती वाजता असते? तीन लोग एसएससी पर तो कमेंट करो भैया. Thank you भाऊ लाईक केल्याबद्दल. फटाफट कमेंट करा सर्वांनी. हो दादा, जेवण झालं ना. पालकाची आणि शेपू पालकाची भाजी आहे. पालकमंत्री होता ना, पालकमंत्री, शेपू आणि पालकमंत्री. जामके खाल्लं भाऊ. भाकरी होत्या बाजरीचे, असे शिळे होते, त्याला तळल्यावानी केलं मस्त खजुरासारखं, मीठ टाकून खाल्ला मस्त. लाइक करो सभी लोग, कमेंट करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो प्लीज भैया. <coughs> पकडा. हाय भाऊ, नमस्कार भाऊ, नमस्कार. वॉच टाइम वाढतोय, सबस्क्रायबर वाढले पाहिजे बस. मग 194 हजारला बाकी बापू. अरे मावस भाऊ आहे ना, तुला ओळखत नाहीत का आता? हा, लेक आता काय ना, लय लय कन्फ्यूज कन्फ्यूज होऊ राहिले बरं का आता. कन्फ्यूज व्हायचं काम नाही आता. आता दुसरं तुझ्याशिवाय कोण येतं लाईव्हमध्ये? लाईक करा सर्वांनी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा नवीन सदस्यांनी. लाईक करो जल्दी जल्दी. एक ही लाईक, एकच लाईक दिसते फक्त इथे, आणखीन एक लाईक करा. हो ना, <laughs> म्हणून म्हणतो दुसरं कोण येणार मग? चला, व्हिडिओ पण टाकावं लागेल रे भाऊ काहीतरी. एखादा शॉर्ट व्हिडिओ टाकावा लागेल नाही एखाद्या ठिकाणी फिरायला गेलं त्याचा व्हिडिओ बनवावा लागेल. काही आहे आहे काही तर बरोच कुठं नाही आहे त्याचं. एक ग्रीन स्क्रीन.
5. 5 नंबर एक टाकायचे काहीतरी निवडून. Okay, okay. Bye bye रे भाऊ.